अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे शनी अमावस्या. तर अमावस्या आजच लागलेली आहे, पण उद्याची अमावस्या जी आहे ती सूर्याने बघितलेली आहे आणि जी सूर्याने बघितलेली अमावस्या असते ती दिवसभर असते. तर ज्यांना खूप जास्त पितृदोष आहे, प्रखळ पितृदोष आपण ज्याला म्हणतो, घरात कोणत्याच कामाला यश येत नाही, घरात सतत किरकिर, वादविवाद, आजार होतं, तर अशा वेळेस काय करायचं की पितरांची एक सेवा आहे ती करायची आहे. याने खूप फरक पडतो. कितीही पितृदोष असो, म्हणजे तुमच्या पिढ्यानपिढ्या तुम्हाला कधी पितृदोष लागणार नाही, इतका प्रभावी हा उपाय आहे. तर हा करायचा आहे, कारण श्रावण महिना आहे, श्रावण महिन्याची अमावस्या आहे आणि दान धर्माला आपल्याला माहिती आहे की किती महत्त्व आहे. आणि ते दान धर्म जर आपण एखाद्या ब्राह्मणाला केलं तर आपल्याला खूप त्याचं फळ मिळत असतं. तर यथाशक्ती तुम्हाला काही दानधर्म करता आला तर आवर्जून दानधर्म करा, जर नाही करता आलं काही तर हा उपाय नक्की करा. याने काय होतं की आपल्या पितरांना मोक्ष मिळतो, पितरांच्या त्यांच्या मार्गामध्ये त्यांना काही अडचणी निर्माण असतील त्यांना गती मिळते, भरभरून पितरांचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. त्याच्यामुळे हा उपाय जो आहे तो सर्वांनी करायचा, कारण पित्र हा सर्वांनाच असते. जर तुमच्या घरामध्ये ह्या समस्या असतील, म्हणजे तुम्हाला संतती प्राप्तीसाठी काही अडचणी निर्माण होत असतील, मुलाबाळांचे लग्न होत नसतील, घरात कार्य काही काढले की त्याच्यात अडीअडचणी निर्माण होतात, म्हणजे जमलेले लग्न मोडतात, त्याच्यानंतर घरात विनाकारण भांडणं, विनाकारण चिडचिड होते, घरात खूप जास्त निगेटिव्हिटी, नकारात्मकता आहे, काही कोणत्याही कामामध्ये अडीअडचणीच निर्माण होतात, घरात कोणतेच काम व्यवस्थित पार पडत नाही, याचा अर्थ असा आहे की कुठे ना कुठे तुमच्या घरात पितृदोष आहे आणि हा पितृदोष तुम्हाला घालवायचा आहे. तर काय करायचं आहे, उद्याची शनी अमावस्या आहे. अमावस्या ही खूप प्रभावी आहे. बघा, आपले कोणतेही सणवार अमावस्या दिवशीच येतात. आज पोळा आहे तर पोळा पण अमावस्याच्या दिवशी येतो. आपण एवढी दिवाळीची लक्ष्मीपूजन करतो तीसुद्धा अमावस्येच्या दिवशीच येते. म्हणजे प्रत्येक सण आपला अमावस्यालाच येतो. त्याच्यामुळे अमावस्या खूप चांगली आहे. अमावस्याच्या दिवशी आपण जितके सेवा उपाय केले त्याचं लाखो पटीने आपल्याला फळ मिळत असतं. त्याच्यामुळं जितकं होईल तितकं करायचा. आणि त्याच्यामध्ये जर म्हणायला गेलं तर आहे दानधर्म. दानधर्म इतकं पुण्य कुठेच आपल्याला मिळत नाही. तर तुम्हाला खूप पितृदोष आहे तर काय करायचं आहे, दुपारी 12 वाजता एखादा ब्राह्मण शोधायचा. अगोदर ब्राह्मणाला सांगून ठेवायचं की आम्हाला तुम्हाला हे हे दान करायचं आहे, तुम्ही घेताल का? आजकाल काय होतं की बरेचसे ब्राह्मण विचार करतात, तर आपण अगोदर विचारायचं, घेत असतील तर त्यांना नक्कीच द्या, पण हे दान जे आहे तुम्हाला ब्राह्मणालाच द्यावं लागेल, इतर कोणाला आपण देऊ शकत नाही. म्हणजे आपण म्हणतो ना की एखाद्या गरिबाला पण आपण देऊ शकतो, पण हे जे दान आहे हे ब्राह्मण जातीलाच द्यावं लागतं. त्याच्यामुळं ब्राह्मणच लागेल तुम्हाला. त्याच्यामुळं अगोदर ब्राह्मण शोधा, जेणेकरून तो तुमच्याकडून, आणि त्याला सांगून ठेवा जे तो तुमच्याकडून म्हणजे घेईल त्यावेळेस तो काही विचारपूस करणार नाही. तर काय करायचं आहे, 1.25 किलो पेढा घ्यायचा, त्याच्यानंतर एक जानव्याचं जोडं घ्यायचं, त्याच्यानंतर दक्षिणा यथाशक्ती 51, 101 तुम्हाला काय तो ठेवायची आहे ती ठेवायची. ह्या तीन ज्या वस्तू आहेत त्या तुम्हाला त्या ब्राह्मणाला दान करायच्या आहेत पितरांच्या नावाने. पितरांचं स्मरण करायचं. तुम्ही ब्राह्मणाच्या घरी जाऊ शकता किंवा ब्राह्मणाला तुमच्या घरी बोलू शकता. घरी बोलायचं, त्यांचा पाहुणचार करायचा, त्याच्यानंतर ते दान त्यांना द्यायचं आणि सांगून देऊ शकता, असं नाही की न सांगून, सांगून देऊ शकता. घरी तुम्ही त्यांच्या जाऊन पण देऊ शकता, जसं तुम्हाला योग्य वाटेल तसं. तर हे दान तुम्हाला बरोबर 12 वाजता करायचं आहे, कारण 12 वाजता काय असतं की पितरांची वेळ असते आणि उद्या शनी अमावस्या आहे. अमावस्याच्या दिवशी जर तुम्ही हे हिरण्य दान जर केलं तर तुमच्या कितीही तुमच्या मध्ये म्हणजे तुमच्या घरात किती प्रखळ पितृदोष असू द्या, तो कायमचा निघून जाईल. पितरांचा भरभरून तुम्हाला आशीर्वाद मिळेल. आणि पित्र जर खुश असतील तर मग आपल्या आयुष्यात कोणतीच आपल्याला अडीअडचण येत नाही. देवांचासुद्धा भरभरून आपल्याला आशीर्वाद मिळतो. कारण घरामध्ये पितृदोष जर असेल तर आपली कुलदेवीसुद्धा आपल्याला आशीर्वाद देऊ शकत नाही, आपले स्वामी पण आपल्याला आशीर्वाद देऊ शकत नाही. मग आपण त्यांची किती सेवा केली, किती काही केलं तरी पण आपलं काहीच होऊ शकत नाही, कारण घरात पितृदोष आहे आणि सर्वात प्रथम मान हा पितरांचा आहे. त्याच्यामुळं हे हिरण्यदान पितृदोष घालवण्यासाठी खूप प्रभावी ठरतं. जास्त काहीच नाही, त्याला फक्त 3 वस्तू लागणार आहेत. तर हे दान नक्की करून बघा, तुम्हाला मातृगया पण करायची गरज पडणार नाही, इतकं प्रभावी आहे, नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.